नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्याला एक जणा मित्राची कमेंट आली होती की दादा असा चारा सांगा शेळी पालनासाठी, शेळ्यांसाठी, की जो कमी पाण्यामध्ये जास्त कालावधी चालन. तर असे कोणकोणते चारे आहेत हिरवा समजा लागवड करू शकतो आपण त्याची, की जो कमी पाण्यामध्ये येऊ शकतो आणि जास्त काळ आपल्याला शेळ्यांसाठी उपयोगी ठरू शकतो. तर असा आजचा हा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो त्या विषयावरती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला तर आजच्या विषयाला सुरुवात करूया मित्रांनो. सर्वप्रथम जर शेळी पालनामध्ये आपल्याला हिरव्या चाऱ्याचा विचार जर केला तर कोणाकडं पाण्याची अडचण असते की माझ्याकडेच आज आता पाण्याची बरीच काही अडचण आहे, पाणी कमी आहे माझ्याकडं, तर त्याच्यामुळं आपण चाऱ्याची लागवड कमी करतो समजा. तर असंच जर तुमच्याकडे शेत अवेलेबल असेल समजा एक दोन तीन एकर समजा, आणि तुम्हाला जर दहा शेळ्या करायच्या असल्या तर त्यातलं एक वीस तीस गुंठे तुम्ही त्याच्यामध्ये चांगल्यापैकी कमी पाण्यामध्ये येणारा चारा चं लागवड करून आपण त्याचं शेळी पालनासाठी वापर करू शकतो. तर ते कोणकोणते चारे आहेत? तर सर्वप्रथम मित्रांनो सुबाबूळ. सुबाबूळ अशी आहे, तिला तुम्ही फक्त एक वेळेस जर लागवड केली तर कमी पाण्यामध्ये येणारे सुबाबूळ आहे. तर हिची लागवड सर्वप्रथम तुम्ही मित्रांनो पावसाळ्यामध्ये जूनमध्ये जर लागवड केली हिची तर ही सुबाबूळ सहा महिन्याला शेळ्यांना खायला येते. पावसाळ्यामध्ये जर लागवड केली तर पावसाळ्यामध्ये तुम्हाला पूर्ण पावसाळ्यामध्ये पाण्याची गरज पडणार नाही. एक वेळेस ही सुबाबळ अशी एक वेळेस लागवड केली ती सात ते आठ वर्षे आपल्याला म्हणजे परत तिला हे करायचं काम नाही. सात आठ वर्षे चालणारा लॉंग चारा ह्या सुबाबळीपासून निघू शकतो आपल्या शेळ्यांसाठी. आणि परत याला पाणी कमी लागतं मित्रांनो. एकदा जर सुबाबळ एक वर्षाच्या समोर झाली तर तिला पाणी किती कमी असलं तरी पण धकू शकतं. उन्हाळ्यामध्ये थोडं जर कमी पाणी असलं तरी पण त्याच्यावर ॲडजस्ट होणारी व्यवस्थ ॲडजस्ट होऊ शकतं. तर मित्रांनो ही एक नंबर सुबाबळ. त्याच्यानंतर दोन नंबरला आला तुम्हाला सांगतो मित्रांनो दशरथ घास. दशरथ घासाला पण खूप कमी पाणी लागतंय. आणि मित्रांनो याचं लाँग टाईम आहे जवळपास चार ते पाच वर्षे. पाच वर्षे हा जर दशरथ घास तुम्ही एक वेळेस लागवड केला तर पाच वर्षासाठी याला मोडायची गरज नाही. हा परत तुम्हाला सांगतो पाऊस सॉरी पाणी जर नसेल, पाणी याला महिन्याला जर एक वेळेस दिलं तरी पण हा म्हणजे तग धरणारा, दम धरणारा चारा आहे मित्रांनो शेळ्यांसाठी. आणि चारा पण इतका उपयुक्त आहे, शेळ्या खूप आवडीनं खातायत आणि पोषक आहे, पौष्टिक आहे, त्याच्यामुळं दशरथ घास पण चांगला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर नंबर नंबर तीनला मित्रांनो, त्याच्यानंतर नंबर तीनला आहे हादगा. हादगा पण असा आहे मित्रांनो, सुबाबळीसारखा आणि दशरथ घासासारखा लाँग टाईम पाच ते सहा सहा ते सात वर्ष एक वेळ जर लागवड केली तुम्ही तर हे कमी पाण्यामध्ये सहा ते सात वर्ष आपल्याला चारा देणारा हादगा हा वाण आहे मित्रांनो. हा चारा आहे, याचा चांगल्या पौष्टिक आहे शेळ्यांसाठी आणि खूप आवडीनं शेळ्या खातायत. याच्यामध्ये भरपूर काही पोषक तत्व घटक आहेत शेळ्यांसाठी, त्याच्यामुळं हा एक नंबर तीनचा चारा खूप छान आहे शेळ्यांसाठी. त्याच्यानंतर मित्रांनो नंबर चारला आहे तुती. आता तुती पण अशी मित्रांनो की याचं पण पावसाळ्यामध्ये तुम्ही हे वाण पावसाळ्यामध्ये जर लागवड केली तर याला चार महिने तुम्हाला कुठलंही पाणी द्यायचं काम नाही, कारण की चारही महिने पाऊस असतो आणि ह्या पावसाळ्यामध्ये चार महिने झाल्याच्या नंतर पाच ते सहाव्या महिन्यामध्ये तुमचा दशरथ घास दशरथ घास जर म्हणलं तर हा अडीच ते तीन महिन्यामध्ये कापणीस येतो. आणि तुती पण तुती तीन महिन्यामध्ये कापायला येते, फक्त लॉंग जास्त टाईम जर म्हणलं तर सुबाबळीला लागू शकतो मित्रांनो. त्याच्यानंतर तुतीचा चारा इतका पोषक आहे पिल्लांसाठी, खूप काही पोषक आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये प्रोटीनयुक्त चारा आहे, खूप काही म्हणजे फायद्याचा चारा आहे तुती. आणि सात वर्ष हा पण सात वर्ष वाण चालणार आहे मित्रांनो. कमी पाण्यामध्ये चांगल्यापैकी याच्यामधून आपल्या शेळ्यांसाठी चारा म्हणून वापरला जाणारा हा तुती ही पण तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतर पाच नंबरला आहे मित्रांनो, पाच नंबरला शेवरी. शेवरी हा एक चांगला चारा आहे मित्रांनो. शेवरी लागवड करून तुम्ही या शेवरी शेळ्यांसाठी खूप आवडीनं शेळ्या खातायत. आणि अशापैकी तुम्ही जर हे पाच ते सहा पा पाच वाण आहेत मित्रांनो, शेवरी, हादगा, त्याच्यानंतर सुबाबूळ, तुती, हे दशरथ घास आणि त्याच्यानंतर मेथी घास आहे, पण मेथी घासाला पाणी थोडं जास्त लागतं मित्रा मित्रांनो. त्याच्यामुळं मेथी घास ज्याच्याकडं पाणी जास्त आहे ते शेळीपालक हा मेथी घासाचा वापर जास्त करतायत, जेणेकरून याला पाण्याचं प्रमाण जास्त लागतंय. कमी पाण्यामध्ये येणारे हे पाच वाहन आहेत मित्रांनो. याच्यानंतर बाकीचे पण आहेत, सुपर नेपियर पण आहे, पण सुपर नेपियर शेळ्यांसाठी एवढं पौष्टिक नाही आहे माझ्या हिशोबानं, कारण की बऱ्याच जणांची तक्रार आहे की सुपर नेपियरना म्हणजे एवढ्या शेळ्या खातत नाही, नुसतं चोथा करून बाहेर फेकून देतात. त्याच्यामुळं काही शेळी पालक आपले सुपर नेपियरचा वापर करत नाही. आता त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जाती निघलेल्या आहेत, तर काही वेगवेगळ्या जाती लागवड करून त्याच्यामध्ये समजा प्रयोग करत आहेत तर काही शे काहींच्या शेळ्या खातात, काहींच्या नाही खात. तर असे बरेच काही समजा वाण आहेत मित्रांनो त्याच्यामध्ये की आपण शेळ्यांसाठी कमी पाण्यामध्ये लागवड करून शेळ्यांना चाऱ्याचं नियोजन खूप चांगल्या पद्धतीनं करू शकता आणि शेळीपालन आपलं वाढवू शकता. जर पाण्याची अडचण असेल तर अशा प्रकारे तुम्ही हे पाच वाण लावून चांगल्यापैकी शेळीपालनासाठी हा चाऱ्याचा वापर करू शकता मित्रांनो. याला फक्त लागवड करायची असेल तर तुम्ही पावसाळ्यामध्ये जर केली तर चार महिने तुम्हाला पाणी द्यायची गरज नाही राहत आणि त्या चार महिन्यामध्ये आपले जे वाण आहेत, झाडं आहेत हे भरपूर काही मोठाले होतात आणि त्याच्यानंतर हिवाळ्यामध्ये पण पाण्याचं प्रमाण कमी लागतं. फक्त उन्हाळ्यामध्ये थोडंफार पाणी द्यावं लागेल, कारण की उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर जास्त असल्यामुळं पाण्याची गरज ही थोडंफार लागणारच आहे. पावसाळी हिवाळ्यामध्ये एवढं पाणी लागत नाही आपल्याला तर माहिती आहे, फक्त उन्हाळ्यामध्ये थोडंफार नियोजन करावं लागेल तुम्हाला. अशा पद्धतीनं या पाच वाणाचा जर तुम्ही उपयोग शेळी पालनासाठी केला तर खूप काही चाऱ्याला तुम्हाला आधार होईल. आणि अशा ठिकाणी लावू शकता तुम्ही, बांधाच्या कडीला लावू शकता. जास्त काही रान म्हणजे शेत गुंतवणूक करायची गरज नाही, कारण की लाँग टाईम चालणार आहे. आता सुबाबळ आहे, सुबाबळ डायरेक्ट तुम्ही बांधाच्या कडीला लावू शकता किंवा एखादी बांधणी असेल तुमच्या बाजूला, बांधणीच्या प पडीत बा समजा पडीत शेत असतं काही ठिकाणी, बांधणी म्हणतात त्याला. तर हे बघा आता आपली पडीत शेत आहे, तर अशा ठिकाणी पण तुम्ही सुबाबळ लावू शकता. आता आपणच बघूया, आता पुढं लावणार तर आहेच. अशा पद्धतीनं तुम्ही पडीक जमिनीवरती पण हा चारा लागवड करून शेळ्यांसाठी चांगल्यापैकी उपयोग करू शकता याचा. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपला आजचा हा थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला तुम्हाला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय.